निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104.
नमस्कार, मी निवेदक राजेंद्र मोरे. कसबा न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. फलटण नगरपालिका निवडणूक 2025 काल उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. या अंतिम दिवशी अनेक दिग्गजांनी आपले उमेदवारी अर्ज भरले. तसेच काही निष्ठावंत कार्यकर्ते असणारे यांनी देखील त्यांना देखील पक्षाकडून उमेदवारी मिळाली. परंतु राजेगटासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलेले, परंतु या राजकारणाच्या सारीपाटावरून ज्यांना खऱ्या अर्थाने डावललं गेलं, असे राजेगटाचे निष्ठावंत कार्यकर्ते किशोर तात्या देशपांडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार तात्या. कसबा न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आणि फलटणकर जनतेसाठी तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी किशोर देशपांडे. मी कसबा पेठ ब्राह्मणाळी येथे राहतो आणि मला तिथे काम करण्याची सामाजिक आवड असल्यामुळं मी प्रत्येक गल्लीतलं घर ना घर मला माहिती आहे, त्यामुळे त्या गल्लीत मी सेवा करण्याचं काम करतो.
काल उमेदवार अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. तुम्हाला कसबा न्यूज चॅनलच्या माध्यमातून व्यक्त का व्हावंसं वाटलं?
नमस्कार, मला कसबा न्यूज चॅनलमध्ये प्रथम मी या चॅनलचं स्वागत करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण बोलून जी व्यक्त होण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आपला प्रथमचा ऋणी आहे. आता राहिला भाग की कालचा की काय घडलं, कसं घडलं याचा वृत्तांत तुम्हाला एक माहिती द्यावी म्हणून मी या स्टुडिओत आलो आणि आता माहिती द्यावी अशी ती माझी माहिती आपण जनतेला कळावी अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
निश्चितच, कारण कसबा न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे जनतेचं म्हणणं आहे ते आपल्या नेत्यांपर्यंत किंवा आपलं जे म्हणणं आहे ठामपणे मांडण्याचं एकमेव साधन म्हणजे कसबा न्यूज. अशा कसबा न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता.
प्रथमतः मी सांगतो की गेली 20 वर्ष मी राजे गटाचा एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत होतो.
आणि सक्रिय काम करत असताना तन मन धन कुठल्याही प्रकारची इलेक्शन असो, जे राजे गटाने मला जबाबदारीनं जे काम दिलं ते मी प्रामाणिकपणाचा पार पाडण्याचा जरूर प्रयत्न केला. त्यात कुठलीही मी अपेक्षा ठेवलेली नव्हती, आजही ठेवलेली नव्हती नाही. परंतु गेली 20 वर्ष माझ्यावर अन्याय होत गेला, त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फुटावी, त्यामुळं मी विचार केला की आता पुढं आपण काय करावं. तर विचार करत करत फार विचार केला आणि विचार करून निर्णय घेतला की राजेगट सोडण्याशिवाय मला पर्याय नाही. मग राजेगट सोडल्यानंतर मी काय करावं हा माझा व्यक्तीचा भाग होता. त्याप्रमाणे एक निर्णय घेतला. काल मी संध्याकाळी स्वतः माझ्या मनाला विचारून की मी काय करावं, प्रथमतः एक निर्णय घेतला की मी राजेगटापासून फारकत घेऊन बाजूला जावं. त्यामुळे मी काल संध्याकाळी राजेगटापासून फारकत घेऊन बाजूला गेलो.
तुम्ही इतके वर्ष राजेगटाशी एकनिष्ठ आहात, तुम्ही कायमस्वरूपी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. मग आता तुम्ही बोलताना बोलला की मी राजेगटापासून फारकत घेत आहे, मग तुमची भूमिका ही तटस्थ राहण्याची असेल का तुम्ही कोणत्या पक्षामध्ये प्रवेश कराल?
मी तो जो निर्णय तो माझे एक वृद्ध नागरिक आहेत गल्लीतली. दुसरी गोष्ट, मी सेवा करत असताना तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येक घरोघरी काम करत येणारा कार्यकर्ता आहे. मी ग्राउंड लेवल काम करतो, त्यामुळं मला गल्लीतली पूर्णतः माहिती आहे, गल्लीतले मतदार माहिती आहेत आणि मी प्रत्येक घरात घरोबा आहे माझा. आणि घरोबा असल्यामुळं मी माझ्या सर्व मित्र, सहकारी, वृद्ध आणि तिथील असणारी मंडळी सगळ्यांना विचारून तो अंतिम निर्णय घेण्याचा मी प्रयत्न करेन. आज मी सर्वांशी संध्याकाळी बोलणार आहे. माझ्याकडे जे काही सहकारी आहेत किंवा माझे मित्र आहेत किंवा जे जे वृद्ध लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन मी माझा निर्णय जाहीर करेन.
राजेगटाशी तुम्ही एकनिष्ठ होता, त्यांच्यासोबत असताना तुमचं समाजकारण आणि राजकारण कशा प्रकारे होतं?
मी पहिल्यापासून मला समाजकारणाची आवड आहे, कारण का समाजकारण किंवा राजकारण हे माझ्या घरात घडतं. माझ्या घरात फलटण तालुक्याचं राजकारण घडत होतं. माझे आदरणीय चुलते कैलासवासी रामकाका देशपांडे, रामचंद्र विनायक देशपांडे, की ते गेली 40 वर्ष श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष असताना अनिकेत राजे नाईक निंबाळकर बाबा हे ज्यावेळेला ब्राह्मणाईतील वार्डातून उभे राहिले त्यावेळेला मी माझी चुलते अनिकेत बाबांचा प्रचार करायला गेलो. अनिकेत बाबांचा ज्या दिवशी प्रचार करायला गेलो आम्ही, त्या दिवशी माझ्या चुलत्यांचं श्रीराम एज्युकेशन सोसायटीचं अध्यक्षाचं पद गेलेलं आहे. त्यात आमची त्यागाची भूमिका आहे. त्यानंतर दुसरी घटना घडली की त्या काळात माझी आर्थिक नुकसानी झाली.
आर्थिक नुकसानी कशी झाली हे मी नाही सांगू शकत, पण आर्थिक नुकसानी झाली तरीही मी राजे गटाशी एकनिष्ठ राहिलो की त्याला आम्ही डगमगणारी माणसं नव्हतो. नाही, माझ्या चुलत्यांचं अध्यक्षपद गेलं तरी आम्ही भिलो नाही. ह्याचा विचार ह्यांना कधी येणार होता हे मला कळलं नाही, किंवा ह्यांनी का केला नाही हे जर गूढ मला आज तागायत ह्यांच्याकडनं कळलंच नाही. तरी मी प्रामाणिकपणे काम करत राहिलो, परंतु त्याला न्याय देण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कधीच होत झालं नाही. त्यामुळं मी काय करावं आणि कुठं जावं आणि कसं काय करावं ह्या संभ्रमात मी जात राहिलो. आता विचार करावा, काय विचार करावा, कसा करावा, हा विचार मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळं कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेईन मी माझा.
तुमच्या बोलण्यातून मला असं जाणवलं की तुम्ही राजेगटासाठी सूचक म्हणून काम केलेलं आहे. मग राजेगटासाठी सूचक असताना देखील तुम्ही राजेगट सोडण्याचे का मनावरती घेतलं?
हे काय अनेक बाबांचा सूचक मी जरूर राहिलो, लक्षात घ्या की त्यांना कळलं होतं की सूचक हा किशोर देशपांडेंना का टाकावं काय कळलं नाही, पण त्यावेळेला अनिल बाबांचा सूचक होतो आणि प्रामाणिकपणे काम केलं मी, लक्षात घ्या. परंतु त्यानंतर 5 वर्ष वार्डात काय घडलं आहे याचा खुलासा मी तुम्हाला माझ्या पुढच्या बाईटमध्ये जरूर देईन.
तुमच्यासारख्या एकनिष्ठ कार्यकर्त्याची जर अशी गळचेपी होत असेल तर असे तुमच्यासारखे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत जे आपल्या पक्षाशी, आपल्या नेत्याशी एकनिष्ठ आहेत. त्यांच्यासाठी एक तुम्ही कार्यकर्ता, एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून अशा कार्यकर्त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
हे काय लक्षात घ्या, स्वयंभू व्हा. आपल्याला जनसेवा करायची, लोकसेवा करायची, तर लोकसेवेसाठी आपण प्राधान्य देऊन काम करूया. प्रत्येक नागरिकांची गल्लीतली अडचणी आणि त्यांना प्राधान्य देऊन त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट करावं आणि पुढं जात राहावं. आपल्याला एक लक्षात घ्या की कुठेही न्याय मिळाला तर परमेश्वराकडे न्याय मिळतो असं म्हणतात, त्याप्रमाणे कधीतरी न्याय कुठंतरी मिळेल. आणि आज तो विचार जर तसा जर केला बघितलात तुम्ही तर एक लक्षात घ्या की अनेक नाराज झालेले आहेत ह्या राजे गटातनं, जे अनेक प्रामाणिक कार्यकर्ते नाराज झालेत. नाराजीचा सूर हा फार उमटत गेलेला आहे, लक्षात नीट घ्या. त्यामुळे त्याचा विचार काय आहे, कोण काय करतं हे करण्यापेक्षा आपण चांगलं काम करूया, सामाजिक काम करूया, एवढ्यासाठी जरूर मी प्रयत्न करत राहीन. माझा जीवाचा शेवट असेपर्यंत मी सामाजिक कार्य आणि सामाजिक सेवा आणि करत राहीन, एवढंच सांगतो. आणि याचा विचार कधी होणार आणि राजकीय पुढारी पक्ष कधी करणार ह्याचाही मला कळत नाही.
निश्चितच तात्या, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, परंतु तुम्ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला की राजकारण इतके वर्ष मी करत होतो, परंतु आता मी समाजकारण करेन, जसं तुम्ही पहिल्यापासून समाजकारण करत आलेलं आहे. समाजकारणामुळे काय होतं, मी प्रेक्षकांना देखील सांगू इच्छितो की समाजकारणामुळे काय होतं की आपली जी नाळ आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या वार्डमध्ये जी एकमेकांची नाळ जोडलेली असते, जे आपले सोबत असतील, सोबती असतील किंवा आपले शेजारी असतील, त्यांच्याशी जी नाळ जोडलेली असते ते खऱ्या अर्थाने भक्कम होण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. तुम्ही कसबा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी व्यक्त झाला त्याबद्दल तुमच्या कसबा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकार त्या वेगवेगळ्या मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा कसबा न्यूज चॅनेल. धन्यवाद.
Govind digital studio and publicity, प्रचार तुमचा, यंत्रणा आमची. गोविंद डिजिटलच्या साथीने निश्चिती विजयाची. मंडळी, मग वाट कशाला पाहता? तुमच्या प्रचाराची जाहिरात WhatsApp clip Govind digital studio and पब्लिसिटीमध्ये बनवा आणि आपल्या यशस्वी विजयाची खात्री बाळगा. Govind digital studio and publicity, mobile number 8830670647.
Vaishnavi jewellers, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.